अनेकदा मनात एक गाणं गुणगुणत असतं, पण शब्द आठवत नाही किंवा एखादं स्वप्न पडतं ज्याची धडसर काही कळत नाही, पण मजा मात्र खूप येते. सध्या सिने रसिकांच्या मनात असंच काहीसं गोंधळाचं पण उत्साहाचं वादळ गोंगावतंय आणि याचं कारण म्हणजे प्रभासचा नवीन सिनेमा the राजा साबचा टीजर नुकताच प्रदर्शित झालाय आणि त्याने चाहत्यांच्या मनात प्रचंड उत्सुकता निर्माण केली आहे. पण नेमका हा टीजर आहे तरी कसला आणि हा सिनेमा इतका खास का आहे? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. खरं सांगायचं तर प्रभास म्हटलं की डोळ्यासमोर उभं राहतं ते भव्य दिव्य सेट्स, दमदार ऍक्शन आणि मोठ्या बजेटचे सिनेमे. पण मागच्या काही चित्रपटांनी प्रेक्षकांच्या अपेक्षांवर पाणी फेरलं. आदिपुरुष असो किंवा कल्की 2898 AD. त्यामुळे एकच प्रश्न सगळ्यांच्या मनात होता, प्रभास आता काय घेऊन येणार? आणि या प्रश्नावर एक स्फोटक उत्तर देऊन गेलंय द राजा साबचा टीजर. एकदम पक्का मसाला, थोडं प्रेम, थोडी मिस्ट्री, थोडं हॉरर आणि भरपूर ड्रामा. टीजर पाहिला की लक्षात येतं, प्रभास इथे एका छोट्या शहरातल्या सामान्य माणसाच्या भूमिकेत आहे, पण तो साधा नाही. त्याच्या आयुष्यात प्रेमाचं वादळ येतं आणि मग सुरू होतो एक रहस्यमय प्रवास. टीजर मध्ये दिसतो एक भव्य वाडा आणि त्यात होते संजय दत्तची एंट्री खलनायकाच्या रोलमध्ये. पण या वाड्यात आणि भूतकाळात काहीतरी गूढ दडलंय. प्रभास आणि संजय दत्तची थरारक टक्कर आणि त्या वाड्याचं रहस्य हे सगळं सिनेमात उलगडणार आहे. मग नेमकं प्रभासचा त्या गूढाशी काय संबंध? संजय दत्त खरोखरच खलनायक आहे का, की काहीतरी वेगळंच आहे? हे जाणून घ्यायचं असेल तर थिएटरमध्येच जावं लागेल. द राजा साबचा हा सिनेमा म्हणजे एक भन्नाट मिक्स, हॉरर, रोमॅन्टिक, कॉमेडी आणि थरार यांचं परफेक्ट कॉम्बिनेशन. प्रभास सोबत झळकणार आहेत मालविका मोहनन, रिद्धी कुमार आणि निधी अग्रवाल आणि अर्थातच संजय दत्त त्यांच्या खास खलनायकी अंदाजात. टीझर पाहिल्यावर एक गोष्ट निश्चित वाटते, हा सिनेमा हसवणार, रडवणार, घाबरवणार आणि शेवटी थक्क करून टाकणार. प्रभासला बाहुबली, सलारमध्ये पाहिलेल्या प्रेक्षकांना माहितीये, जेव्हा तो पडद्यावर येतो तेव्हा तो फक्त हिरो नसतो, तर एक भावना बनून समोर येतो. त्याचे चाहते पुन्हा एकदा त्याच जादूची वाट पाहत होते आणि द राजा साबचा टीजर पाहून असं वाटते की यावेळी तो निराश करणार नाही. हा सिनेमा कधी येतोय तर लक्षात ठेवा, 5 डिसेंबर 2025 रोजी हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे. द राजा साबचा टीजर पाहून वाटते की हा सिनेमा फक्त मनोरंजन नाही तर एक अनुभव आहे. तुम्हाला टीजर कसा वाटला आणि प्रभासचा हा सिनेमा सुपरहिट होईल असं वाटतंय का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.